वाढदिवस ठरला अखेरचा. तासगावजवळ कार कालव्यात पडून एकाच कुटुंबातील 6 जणांचा मृत्यू. नातीचा वाढदिवस साजरा करून तासगावच्या दिशेनं माघारी येत असताना तासगाव मणेराजुरी महामार्गावर चिंचणी हद्दीत चालकाचा ताबा सुटून मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास एकाच कुटुंबातील 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर एका महिलेची प्रकृती गंभीर असून तिच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आणि याबाबत अधिक माहिती अशी की तासगाव येथील अभियंता राजेंद्र पाटील हे त्यांच्या कुटुंबियांसमवेत कारमधून MH 10 AN 1497 Kokale तालुका कवठेमहांकाळ येथे नातीच्या वाढदिवसासाठी गेले होते. वाढदिवस संपवल्यानंतर नात लेकीसह कुटुंबियांसमवेत माघारी तासगावला येत होते. तासगावजवळ आल्यानंतर तासगाव ते मणेराजुरी महामार्गावर असलेल्या ताकारी योजनेच्या कालव्याजवळ चालक राजेंद्र पाटील यांचा वाहनावरचा ताबा सुटल्याने गाडी थेट कालव्यात कोसळली. या अपघातात गाडीतील राजेंद्र जगन्नाथ पाटील वयवर्ष 56, त्यांच्या पत्नी सुजाता जगन्नाथ पाटील वयवर्ष 52 राहणार तासगाव, मुलगी प्रियांका अवधूत खराडे वयवर्ष 33, नात दुर्वा अवधूत खराडे वयवर्ष 5, दुसरी नात कार्तिकी अवधूत खराडे वयवर्ष 1, सर्व राहणार बुधगाव आणि राजवी विकास भोसले वयवर्ष 2 राहणार कोकळे यांचा जागीच मृत्यू झाला. तर पाटील यांची दुसरी मुलगी स्वप्नाली विकास भोसले या गंभीर जखमी असून तिच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघात मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास झाला होता. सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास परिसरातील लोकांच्या नजरेस हा प्रकार आल्यानंतर तासगाव पोलिसांना याबाबत माहिती कळवण्यात आली. त्यानंतर पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले यांच्यासह तासगाव पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत स्वप्नाली भोसले यांना रुग्णालयात नेले आहे.
आज पोलीस स्टेशन तासगाव हद्दीमध्ये अतिशय दुःखद घटना घडली आहे. यामध्ये राजवी विकास भोसले ह्या मुलीचा काल वाढदिवस होता कोळवे या ठिकाणी कवठे महांकाळ तालुक्यामध्ये. तिचा वाढदिवस साजरा करण्यासाठी तिचे नातेवाईक, आजी आजोबा, तिची मावशी, मावशीचे दोन मुली असे 5 जणं काल वाढदिवस साजरा करण्यासाठी गेले होते. वाढदिवस साजरा करून जेवण वगैरे करून 11:30 रात्री ते परत तासगावला येत असताना मणेराजुरी ते तासगाव या दरम्यान रिकामा कॅनॉल आहे, त्या कॅनॉलमध्ये त्यांची गाडी घेऊन अपघात झालेला आहे. त्या अपघातामध्ये 5 जण, 3 मुली, 2 लेडीज आणि गाडीचे चालक असे मरण पावलेले आहे. याबाबतची माहिती आम्हाला सकाळी 6च्या दरम्यान कळाली. आम्ही तात्काळ स्पॉटवर व्हिजिट दिली. लोकांच्या मदतीने 5च्या 5 बॉड्या बाहेर काढल्या. त्यांना तासगाव हॉस्पिटलला ॲडमिट भरती केले. पुढील उपचार त्यांच्यावर पुढील कारवाई करत आहे. तसेच यातील एक जखमी जी महिला आहे ती लाईफ हॉस्पिटल या ठिकाणी ती उपचार घेत आहे. बाकी 5 बॉड्यांचं कारवाई आम्ही करत आहे. डॉक्टर लोक PM वगैरे त्यांचं सुरू आहे. आम्हीसुद्धा पुढील कारवाई करत आहे.
अपघात कशामुळे झाला काय?
अपघात परत निदर्शन येते की यातील गाडी चालक आजोबा मुलीचे हे झोपेमुळेच तो अपघात झालेला आहे आणि रिकामा कॅनल असल्यामुळे डायरेक्ट गाडी त्यामध्ये जाऊन पडली आणि रात्रीचा वेळ असल्यामुळे कोणी मदत कार्य किंवा इतर कोणी त्यांना मदतीसाठी मिळालं नाही. त्यामुळं ब्लडिंग वगैरे आणि या कारणामुळे तो अपघात झालेला आहे आणि त्यात 5 जण मरण पावलेले आहे. त्यामध्ये 3 मुली आणि 2 लेडीज आणि 1 जेंट्स असे 5 जण मरण पावलेले आहेत.
पोचला त्यावेळी काय परिस्थिती होती नेमकी?
जेव्हा आम्ही पोहोचलो तेव्हा गाडी पलटी मारलेलीच होती. गाडीनं 2-4 चाके गाडीच्या वरती होते. आम्ही लोकांच्या मदतीने जी जिवंत महिला होती स्वप्नाली भोसले तिला पहिले बाहेर काढले. तिला हॉस्पिटलला हेल्पलाईन हॉस्पिटल तासगाव येथे तिला रेफर केलं आणि बाकी लोकांच्या मदतीने सर्व बॉड्या बाहेर काढून किर्यांच्या मदतीने गाडी बाहेर काढली आणि पुढील कारवाई सध्या आम्ही करत आहे.
Bureau report, SBN Marathi, Tasgaon.